हाय मित्रांनो, आम्ही टूरला फिरायला चाललेलो आहोत. महाराष्ट्र, रायगड, नाशिक, हरिहर, चंद्रगड आणि नंतर आंध्र प्रदेशमध्ये बालाजी व रामेश्वरम, कन्याकुमारी आणि नंतर पोंडोचेरी, चेन्नईमध्ये. आधी मित्रांनो गावातून आम्ही गाडीवर चाललो होतो, पाऊस चालू झाल्यामुळे ॲटोमध्ये चाललो होतो आता, पण तरी पण थोडं पाऊस लागला, भिजलो. हे बघा आम्ही कसे बसलो पायावर. हे बघा हे ऑटोवाले, ऑटोवाले. तर आम्ही सकाळच्या 6च्या ट्रेनने नाशिकमध्ये पोहोचलोत आणि इथं आंघोळ्या वगैरे फ्रेश झालो होतं लॉजवर आणि आता नंतर फ्रेश होऊन त्र्यंबकेश्वरला निघालो. त्र्यंबकेश्वरच्या नंतर हरिहर फोर्टला जाणार आहोत. तर नंतर भेटू मित्रांनो, हरिहरला गेलं. बाय. हाय मित्रांनो, आम्ही आता स्टेशनवरून इथं त्र्यंबकेश्वरवरून हरिहरला चाललेलो आहोत. हा पहा.
फोर्ट आम्हाला ते समजा मेन म्हणजे कसं आहे, समजा ते चढायचंय ना.
हा करा रे. हे पहा मित्रांनो, हे पहा हरिहरगड आणि त्याच्यावरती हरिहरगडला सगळे पण ढगांनी घेतलंय.
बोलणार.
हा मित्रांनो, हरिहरगड.
दुसऱ्या वेळेस नाशिकला यायला आलं की कधी यायला कारण आज आम्हाला बघून आमचे मित्र.
मित्रांनो, हरिहरला जाताना इथं बजरंगबलीचं मंदिर होतं, त्या ठिकाणी आम्ही दर्शन घ्यायला आलो नारळ फोडायला. जय बजरंगबली.
फोटोशूट करा की.
मित्रांनो, हरिहरला जाताना हा डोंगरावरून ढग जवळ डोंगराच्या खालून ढग जाताना दिसतोय ना सारा. मित्रो अँड दोस्तो, आणि हे बघा स्वर्ग, जीते जी स्वर्ग बोलते हैं इसको, जीते जी स्वर्ग. हरिहर गडावर निघालो आणि बागलो होय गाणं लावलंय. आईच्या गावात गाणं बंद केलं काय? मित्रांनो, हरिहर गडाकडे रवाना होत आहेत आम्ही थोड्याच वेळामध्ये. हा नजारा पाहू शकता तुम्ही. हा, दिसाना की नजारा.
दिसत नाही.
आणि मच्छी पार बघितलं आलेलाच आहे नजारा जवळ.
ये देखो हरिहर का
लोकांना मी सांगतो
हा आहे आपला हरिहर.
त्या पॉईंटला व्हिडिओ मध्ये दाखवतो तुम्हाला कुठे येते.
हा पहा, आडोंगी गेला मित्रांनो. या हरिहर HariHar Fort पशी आपण लॉन्च झालेलो आहोत.
चंद्रची गांड फाटली आताच.
मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये रवाना आपण हरिहरच्या वरच्या टोकावर जाणार आहेत.
हरिहर बघून चंद्र फाटली डायरेक्ट आता.
मित्रांनो, आता पोहोचलो आहेत हरिहर पशी. हा आहे आपला HariHar Fort.
कोणता हरिहर भैया हे होय ना?
हा ते काय समोर तो येऊ ना मित्र आहे.
मित्रांनो, लोकेशन अँड नाईस
हो, व्हिडिओ पुन्हा नंतर कडे.
आम्ही हरिहरच्या जवळ आलेलो आहोत आणि आता हा वलांडून वॉटरफॉल छोटासा एक धबधबा आहे. तर इथून आम्ही जाणार आहोत वॉटरफॉलला. हा बघा, भीवरा अशर शौर्यधार. हाय मित्रांनो, एन्जॉय टू हरिहर हरिगड.
फोटो काढ ना बापू, एक फोटो.
फोटो काढायचा होय बा. छोटासा धबधबा, पाणी. हाय दोस्त, हाय, ये बघा नजारा, क्या वॉटरफॉल है, दिल खुश नजारा, क्या है सारा. मित्रांनो, आपल्याला हरिहर वर यांगायला सुरुवात झालेली आहे. पहा
मित्रांनो, चलत असताना तुम्हाला असं छोटे छोटे
मित्रांनो, आता स्टार्टिंग झाली, खूप खतरनाक आहे.
ठीक आहे, मेंदू घासत.
इथंच जिरायला लागली मित्रांनो.
वरून इथून पाणी येते वाटतं.
हा हाय कर
खूप त्रास होतो चढताना, आम्हाला नव्हतं वाटलं एवढं त्रास होईल.
मित्रांनो,
पाणी असलं तर झाले असतील राव.
कसला स्टंट खतरनाक आहे रे. मित्रांनो, 5 ते 10 मिनिट झाला हरिहरचा वर चढायला सुरुवात झाली. घामाघाम आणि सगळं पाणी. आता पहिला टप्पा झालेला आहे मित्रांनो, आणि आणखीन दुसरा आणि नंतर 3 टप्पे राहिलेत.
आता शिकताना
हे बघा काठी घेऊन.
काढ फोटो, फोटो काढ, फोटो काढ.
हे पहा मित्रांनो लोकेशन. लास्ट पर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघत राहा. हर हर अरे महादेव म्हण की कोणचं मित्रांनो, कोणचं हे बघा, हे पहा.
ते टोक दाखव, ते टोक दाखव, ते वरच.
इथून दिसत नाही, थोडा उन्हाच्या प्रकाश पडल्यामुळं थोडं फोकस न दिसत नाही, अंधक दिसतंय. वर गेल्याच्या नंतर किंवा जिथं क्लिअर दिसेल तिथं दाखवतो तुम्हाला.
फोटो काढ ना.
जरांगे पाटील अंगार, बाकीचे भंगार.
काढ ना फोटो.
मित्रांनो, बायपास मधून हा बायपास रस्ता बघितलाय. बाबा बाबा, सगळे काटे.
बायपास गेला मला.
हरिहरच्या पाय मधल्या भागावर आलेलो आहोत. हे पहा, इकडं हरिहरच्या साईडचे दुसरे डोंगर आहेत. खूपच इंटरेस्ट. आणि हा पहा मित्रांनो, त्या पाठीमागे हा आहे हरिहर. इथून काय दिसत नाही, इथून काय पूर्ण दिसत नाही एकदम क्लिअर असं, त्यामुळे तिथं गेल्या जवळ दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, ह्या डोंगरावरती पहा, एक असं बारीक एक हे उंच एकदम दगड, झूम होत नाहीये सेल्फी कॅमेरा असल्यामुळे. मग हरिहरच्या पाठीमागच्या गडामागे गडावर खूप ढग आणि गाळ वातावरण, असं पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे खतरनाक. पहा हा समोरच्या गडावर खतरनाक ढगाळ वातावरण, असं ढग सगळे काय डोंगर सगळं झाकून गेलेला आहे मित्रांनो. खतरनाक डेंजर वातावरण झालेलं आहे मित्रांनो. पहा, हे पहा, हरिहरच्या खालून ढग चालले, ढग आलेले आहेत. हरिहर दिसत नाही वरचा बाराचा भाग. मित्रांनो, हा पहा हरिहर, जिवंतपणी स्वर्ग पाहण्याचे स्वप्न. ढग. हरिहरच्या आता वर यांगाच्या दहाच्या पशी आलेलो आहोत. पहा मित्रांनो, खतरनाक वातावरण झालेले, जबरदस्त ढगाळ आहे पहा.
चलो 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 चलो.
सगळं ढग या. मित्रांनो, हरिहर वर वर यांगायला लागलो, सुरुवात झाली आहे.
दर्शन करवा मोकलो.
मित्रांनो, हरिहर स्पॉट, ये देखो रे देखो, देखो नजारे, ये क्या हो रहा है.
अध्यक्ष महोदय.
I am coming and
अध्यक्ष आपलं हे जरा वरनं. हा, आलो आलो. एक मिनिट हा.
मित्रांनो,
मराठवाड्यातले आधी.
हरिहर स्पॉट
अरे पोरगड मैत्रीण, अरे तू तर काय.
एकदम टच झालेलो आहोत. आता वरचा एक पॉइंट राहिलेला, हा झेंडा जी दिसतोय, हा पहा, इथं जायचं राहिलंय. हरिहरचा पॉइंट तुम्हाला माहितीच असेल. न्यू फ्रेंड्स केरळामधून आलेले आहेत. आहे का? नो, हरिहरच्या वरी एक लास्टला एक मंदिर आहे. इथं मंदिरापाशी आलो होतो आम्ही. हे पहा, आता आतमध्ये जाणार आहे.
काय मध्ये मग मंदिर काय आहे?
मंदिर आहे शिव आपलं हे, सॉरी.
मित्रांनो, मध्ये
महादेवाचं आहे का?
महादेवाची पिंड आहे.
महाकालची मूर्ती आहे महादेवांची मध्ये.
जातो.
हर हर
महादेव.
छत्रपती शिवाजी महाराज की. अंदर जाने के लिए रास्ता देखेंगे हम. हम जा रहे हैं अभी त्र्यंबकेश्वर. भेटू नंतर दुसऱ्या ब्लॉग मध्ये. आता त्र्यंबकेश्वर मध्ये उद्याचा सफर राहणार आहे, दुसऱ्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल. बाय. असेच कॉमेडीचे आणि राईडचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला.